गर्दीच्या वाहतूक रस्त्यांवर महत्त्वाची भूमिका ही वाहतूक पोलिसांची असते, हे सर्वांनाच ठाऊक आहे. आज 17 सप्टेंबर 2025 रोजी चालक दिनानिमित्त वाहतूक पोलिसांसाठी खास कार्यक्रम करण्यात आला. पनवेल शहर वाहतूक शाखा हद्दीमधील पळस्पे ते पॉईंट दरम्यान असलेल्या निलेश ढाबा येथील जयंती मुख्य पॉईंटवर वाहन चालकांना त्यांच्या कर्तव्याबाबत वाहतूक विभागाच्या मार्फत त्यांची प्रशंसा करण्यात आली. या वाहतूक पोलिसांना त्यांचे कौतुक करून गुलाबाचे फूल त्याचबरोबर अल्प उपहार देऊन अभिनंदन करण्यात आले. एवढेच नाही तर भविष्यामध्ये त्यांनी अशाच प्रकारचे कार्य आणि कर्तव्य जबाबदारीने करावे याबाबत मार्गदर्शन देखील करण्यात आले. या कार्यक्रमाला 25 ते 30 वाहतूक पोलीस उपस्थित होते. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी स्वतः प्रभारी अधिकारी औदुंबर पाटील हे उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.